नमस्कार मंडळी, सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर थंबनेलवरून समजलंच असेल की आपण आज कुरडई स्पेशल अशी रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, पूर्ण डिटेल्समध्ये माहिती दिली आहे. तर आपण आज बनवणार आहे पूर्ण 5 पायल्याच्या कुरडया. 2.5 पायले आज बनवणार आहे पहाटे आणि 2.5 पायल्याच्या सकाळी 8-9 वाजता बनवणार आहे. तर दोन्ही व्लॉग मी शूट करणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा.
हे बघा, मस्त झाली ना.
तर फ्रेंड्स, गहू आपण पूर्णपणे 5 पायल्याचे निवडून घेतले आहेत. आता ते स्वच्छ पाण्याने धुवून 3 दिवसांसाठी हे भिजत घालायचे आणि तिन्ही दिवस पाणी चेंज करायचं. 3 दिवसानंतर गहू भिजल्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर ते मशीनला दळायला द्यायचे. पूर्वी आम्ही हे सगळे गहू घरीच दळायचो, पण आता ते मशीनला देतो दळायला. हे बघा, हे आता दळून आणलेत आणि आता 3 ते 4 पाण्याने परत एकदा हे पिळून घ्यायचं, मग त्याचा चीक निघतो. हा सगळा चीक निघाल्यानंतर परत ते निवळण्यासाठी 2 ते 3 दिवस लागतात किंवा कधी कधी एका दिवसात पण निवळतो, ते चेक करायचं असतं आपण. हे बघा, हा दिसतोय, हा सगळा कोंडा आहे गव्हाचा. या कोंड्याच्या सुद्धा कोणी कोणी पापड करतात, कोणी भाजी करतं, खूप छान लागते ही चवीला. आता हा चीक पिळून झालाय, आता तो निवळण्यासाठी तो गाळून एका टिपामध्ये 1 ते 2 दिवसासाठी ठेवायचा. हे बघा, आता हे ते गाळून घेता एका टिपामध्ये ठेवण्यासाठी.
मम्मी, शेण आणि माती मिक्स आहे का? का फक्त माती आहे?
पहाटे कुरड्या करायच्या म्हणून तपेल्याला आपण आत्ताच लेप देतोय, कारण तो सुकून जातो पहा सकाळपर्यंत, जेणेकरून तपेलं पण जळत.
ते तेव्हाच पक्क राहतं ना. कुठे? इकडे दादू.
पहाटचे आता 4 वाजले, तिकडे आधण पण ठेवले, आपण गरम पाणी करायला ठेवलं एका तपेल्यामध्ये. ते पाणी गरम होईपर्यंत इकडे मम्मी चीक फोडून घेत आहे. हे बघा, असा चीक फोडल्यानंतर तो एका चाळणीने असा गाळून घ्यायचा, कारण तो पूर्ण असा घट्ट बसलेला असतो, म्हणून तो एक फोडावा लागतो आणि असा गाळावा लागतो. पाण्याला आधण आल्यानंतर हा सगळा चीक त्यात टाकून आता मामा चीक हटून घेत आहेत. हे हटणंही काही सोपं नसतं, खूप मेहनत असते, कारण त्याच्या गोळे पण राहिले नाही पाहिजे, चीक हा मऊ झाला पाहिजे, तरच कुरड्या खूप छान येतात.
हातानं कसं होत पाणी सांग.
तुम्ही बघू शकता की मामा कंटिन्यू हटतायत, म्हणून तो सगळा एकजीव होतो, कारण एकजीव नाही झाला तर त्याचे गोळे होऊन जातात.
अरे माझ्या पाया पडला, पडलं तिच्या पायावर.
हे बघा,
मला वाटलं संपलं.
मग असं जरा. हो मामा, दम लागला का? दम लागला?
बरोबर हिशोबान घेतलं त्याचे.
एक नंबर झालाय कापसावानी.
हे बघ, याच्यावर लावर बॅटरी.
1-2 मिनिटासाठी मामींनी पण हटलाय, मामांना हेल्प व्हावी म्हणून.
टाकून ठेवून द्यायला 10-5 मिनिट. थांबा दादा. हळूहळू.
हो. तेल लावलं का त्याला खाली?
हा बस.
तेल लावलं खाली.
धर.
टाकताना पाहू द्या, टाकावं मामी.
मामा आता 5 ते 4, 4 वाजता आदन घेतलं होतं, आता वाजले सकाळचे 5. मामी बाजूला बाजूला बाजूला.
सगळ्या कुरड्या झाल्यानंतर आम्ही हा गव्हाचा चीक आणि दूध आता खातोय, म्हणजे नाश्ताही होऊन जाईल, कारण सकाळी 9 वाजता परत दुसऱ्या अडीच पायल्याच्या करायच्या आहेत. मला असा कुरडईवाला चीक खूप आवडतो. सकाळचे 9:30 वाजलेत. आता या सगळ्या कॉटवरती आम्ही हा कार्ड टाकून घेतोय आणि तिकडे चीक हटायचंही काम चालू आहे. हे बघा, सकाळच्या व्हिडिओमध्ये हा चीक आणि हा सोऱ्या किती सुंदर दिसतोय. आता मावशी कुरडई करेल. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान दिसते. आणि आता हा कार्डवरती टाकतानाही तुम्हाला व्हिडिओ दाखवते. एकदम सहज पडून जाते त्यावरती, तुटत पण नाही. हे बघा, बघू शकता. आणि ती सुकल्यानंतर ही एकदम व्यवस्थित निघते. त्यामध्ये हे बघा किती भारी दिसत आहे त्या कार्डवर. ऊन तर एवढं कडक आहे ना, तर हे बघा तुम्ही बघू शकता की त्या कुरड्या सुकल्या पण रात 12 वाजेपर्यंत.
सुकल्या पण आहे दुपारचे 12 वाजेपर्यंत. हा तिसरा बेड, इकडे आपला छोटूसा बेड पण आहे बघा. या सगळ्या होत्या अडीच पायल्याच्या कुरड्या. हे बघा.
संध्याकाळचे 6 वाजल्यानंतर मी कुरड्या काढायचं काम पण करते आणि खायचं पण काम करते. एकदम कुरकुरीत झाल्या आहेत, खूप छान आणि खूप टेस्टी झाल्या. आता आपण मामींना विचारू, सर्वांचीच खूप मेहनत होती.
मग मामी कशा झाल्या कुरड्या?
एकदम भारी. हे बघा किती सुंदर कुरडई झाली, एकदम शुभ्र.
एकदम पांढरं शुभ्र आहेत ना? हे बघा काय भारी झालंय ते खरंच.
हे बघा किती सुंदर, हे बघा अजिबात.
एकदा आहे ना एक कुरडई उलटून दाखव ना मला. परंपरा आहे की या बघा या गव्हाच्या काडावरती अशा कुरड्या केल्या जात्या, नाही तर आता काही ठिकाणी ना अशा साड्यांवर केल्या जातात. हे बघा लगेच उलटी पण होते, काहीच तुटत नाही, काय नाही, काहीच नाही, एकदम मस्त. अडीच पायल्याच्या केल्या ना?
हो, अडीच पायले, 3 बेड भरले, 3
किती बेड भरले आज आपले कुरड्यांचे? किती? 3. हा हे बघा, हा एक, तिकडे 2, हा 3. अडीच पायल्याच्या कुरड्यांमध्ये 3. इकडं पण हा छोटा आहे. बाई हा दगड लई वेळेस लागला बाई कालपासून. <laughs> काढा मामी पटापट.
झाले आपल्या,
आता या गोळा करताय, सगळ्या सुकल्या आहेत एका दिवसामध्ये, एकदम कडक सुकल्या आहेत, कारण ऊनच तेवढं कडक आहे.
पूर्ण कडक झाली. आता तळी.
आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.